रामकृष्ण हरी माऊली. मी दीप्ती भागवत. महाराष्ट्र ही संतांची भूमी. याबरोबरीनं महाराष्ट्राला अनेक थोर साहित्यिक, कवी देखील लाभलेले आहेत. संतांचे अभंग, थोर कवींच्या भक्तिमय रचनांचा समावेश असणारा भक्तिरसधारा, अवीट गोडीच्या भक्तिगीतांची मैफल हा कार्यक्रम घेऊन आम्ही एकवीस जून या दिवशी सायंकाळी साडेपाच वाजता विठ्ठलराव तुपे नाट्यगृह, हडपसर इथे येतोय. या कार्यक्रमामध्ये मुख्य गायिकेच्या भूमिकेत आहे आसावरी बोधनकर जोशी. या कार्यक्रमाची संकल्पना आणि संगीत संयोजन कमलेश भडकमकर यांचं आहे. या कार्यक्रमात निवेदन निरूपण मी करणार आहे. या कार्यक्रमाचा भक्तिमय आनंद घेण्यासाठी तुम्ही देखील तुमचं तिकीट आजच बुक करा. फोन बुकिंगसाठी जो संपर्क आहे तो पोस्टरवरती दिलेला आहे आणि या कार्यक्रमाची अधिक माहिती माझ्या व्हिडिओच्या खाली देखील आहे. तेव्हा भेटूया एकवीस जून सायंकाळी साडेपाच वाजता विठ्ठलराव तुपे नाट्यगृह, हडपसर येथे भक्तिरसधारा या कार्यक्रमात. रामकृष्ण हरी.